हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी Akshata Sawant, Akshata Sawant poems and blogs या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर काही दिवसापूर्वी मी तुम्हा सर्वांना एका कवितेविषयी सांगितले होते, ज्या कवितेचा विषय होता सासू. तर ती कविता पोस्ट करायला थोडासा उशीर झाला आहे, त्यासाठी मी तुमची सर्वांची प्रथमतः क्षमा मागते. तर कविता सुरुवात करण्याआधी आपण कवितेचा संदर्भ जाणून घेऊया. म्हणजेच ही कविता मी का, कोणासाठी, कशाला लिहिली त्याबद्दलची माहिती घेऊया. तर त्याचे झाले असे की माझी एक मैत्रीण, जिचे साधारण 2 वर्षापूर्वी लग्न झाले होते, ती माझ्याकडे आली आणि मला म्हणाली की मला माझ्या सासूला तिच्या वाढदिवसाच्या दिवशी एक कविता लिहून गिफ्ट करायची आहे, तर मला ती कविता लिहून दे. मला असं झालं की मला पहिलं कळलंच नाही की मी ती कविता कशी लिहिणार, कारण सासू नावाच्या व्यक्ती आणि शक्तीविषयी आपल्याला बाबा काही अनुभव नाही. मग म्हटलं कविता लिहिणार कशी, मी तर कविता ही लिहू शकत नाही. मग तिने मला सतत विनवल्यावर मी अखेर ती कविता लिहून द्यायला तयार झाले. पण कविता लिहिण्यापूर्वी मी तिला तिचे तिच्या सासूबरोबरचे नाते कसे आहे किंवा त्यांचे कितपत पटते याविषयी थोडीफार तिच्याकडून माहिती घेतली. तर तिचे म्हणणे असे होते की तिच्या आणि तिच्या सासूच्या नात्यात तिच्या आणि तिच्या आईच्या नात्यात असलेली मोकळीक प्रेम थोडेसे कमी आहे. तर तिला ती मोकळीक प्रेम त्यांच्या नात्यात हवे होते. तिने मला सांगितले की तिची सासू अगदीच वाईट नाही, तशी चांगली आहे. ती जेव्हा आजारी असेल तेव्हा तिची काळजी करते, पण जेवढ्याच तेवढं बोलते. तिने मला म्हटले की तू असं काहीतरी लिही की माझी सासू एकदम इम्प्रेस झाली पाहिजे आणि माझ्याशी थोडी मोकळेपणाने वागायला बोलायला लागली पाहिजे. तर म्हटले मी प्रयत्न करून बघते. त्याप्रमाणे मी माझ्या मैत्रिणीच्या सांगण्यावरून तिच्या सासूच्या वाढदिवसा दिवशी तिला सासूला गिफ्ट देण्यासाठी कविता लिहिण्याचा एक छोटासा प्रयत्न केला आहे. तर तो प्रयत्न मी इथे तुमच्या सर्वांसमोर मांडत आहे. माझी तुम्हा सर्वांना, विशेषतः महिलांना ही विनंती असेल की इथे जे मी सासू या कवितेत मांडणार आहे ते कोणीही तुमच्या नात्याबरोबर कंपेअर करू नये किंवा कोणी कोणाला जज करू नये, कारण माणसे वेगळी, त्यानुसार त्यांचे स्वभाव वेगळे आणि त्या स्वभावानुसार त्यांचे एकमेकांशी असलेले नाते वेगळे.
त्यामुळे इथे जे मी मांडणार आहे ते माझ्या मैत्रिणीच्या मनातल्या भावना आहेत आणि थोडेफार माझे शब्द आणि माझ्या भावना आहेत. तर ही कविता त्यानुसारच तुम्ही ऐकावी अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. काही चुकले असल्यास मी आत्ताच तुमची सर्वांची क्षमा मागते. तर आता सुरुवात करूया आपल्या नव्या कवितेला. पण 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 आपण एक गोष्ट विसरलो. तुम्हाला जर माझ्या कविता आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यूट्यूब चॅनलचे नाव आहे Akshata Sawant poems and blogs. तसेच कवितांना लाईक्स, कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. त्यामुळे मला तुमच्या प्रतिक्रिया मिळत राहतील. तर करायची सुरुवात आपल्या नव्या कवितेला. चला तर मग, नव्या कवितेचा विषय आहे सासू. अरे हो, एक सांगायचे राहिलेच. मला ही कविता लिहायला घेताना या कवितेची सुरुवात कशी करावी हे काही कळतच नव्हते आणि सुचत देखील नव्हते. मग असे ठरले की जेव्हा तिने म्हणजे माझ्या मैत्रिणीने मला कविता लिहिण्यासाठी सांगितले तेव्हा माझी जी फर्स्ट रिॲक्शन होती तीच मी सुरुवात ठेवेन. म्हणजेच ऐका, अरे देवा, सासूच्या वाढदिवशी सासूविषयी काय लिहायचे? आईविषयी लिहायचे म्हटले तर खूप काही सुचते आणि सासूविषयी लिहायचे म्हटले तर आहे ती बुद्धीही कमी पडते. कारण आई या शब्दात जितकी ओढ आहे तितकीच सासू या शब्दात तेढ आहे, पण ती तेढ त्या ओढी इतकीच गोड आहे. असे म्हणतात, आयुष्यात ऊन पाऊस, सुख दुःख, चांगले वाईट सारे काही अनुभवायचे असते तरच आयुष्याची गंमत कळते. नात्यांचेही तसेच असते. प्रत्येक नाते आपल्याला नवीन काहीतरी शिकवते. कदाचित आई मुलीच्या नात्या इतकं प्रेम, आपुलकी, मोकळीक सासू सुनेच्या नात्यात नसेल, पण दुसऱ्याची मुलगी आपल्या घरी नांदायला आल्यावर तिच्याविषयी आडून आडून वाटणारी काळजी दिसेल. त्या काळजीमधले प्रेम समजायला नाते थोडेसे मुरावे लागेल. सासूमधली आई समजायला तिच्या जागी यावे लागेल. मला नाही बोलायचे आई तुमच्याविषयी फक्त गोड गोड आणि चांगले चांगले. आपले नाते जसे आहे तसेच मी इथे मांडले.
कारण तुम्ही जशा आहात तशाच मला हव्या. अजून बरेच काही शिकायचे आहे मला या आपल्या नात्याकडून नव्यात. तेव्हाच दूर होईल आपल्या दोघींच्याही नात्यामधली अढी. सरत्या काळानुसार उघडत जाईल मनाच्या बंद दरवाजांमागची एक एक कडी. सून म्हणून नाही, तुमची मुलगी म्हणून रोज एक पाऊल पुढे टाकते आणि आजच्या तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी बाप्पाकडे तुमच्यासाठी भरपूर सारे सुख आणि निरोगी आयुष्य मागते. धन्यवाद. तर मग काय वाटतं तुम्हाला, ज्यांच्यासाठी मी ही कविता लिहिली होती त्यांना ती आवडली असेल का? आणि माझ्या मैत्रिणीची सासू तिच्या या कवितारूपी गिफ्टवर इम्प्रेस झाली असेल का? हे तुम्ही मला कमेंटमध्येच सांगा. पण मला इथे नसेल महिलांच्या कमेंट्स अपेक्षित आहेत. तर म्हणाल, हिला काय जातंय गोड गोड बोलायला, आम्ही आमच्या सासूबरोबर कसे दिवस काढले आहेत हे आम्हालाच माहीत. म्हणूनच मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पुन्हा विनंती करते की तुमच्या तुमच्या सासूशी असलेल्या नात्याबरोबर या नात्याला कम्पेअर करू नका आणि अगदी मनमोकळेपणाने या कवितेवर कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.